बदलापूर येथील घडलेली घटना अतिशय वाईट असून MAHARASHTRA ला काळीमा फासणारी आहे. MAHARASHTRA कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्यामुळे ग्रामीण भागातील महिला आणि शाळकरी मुलींना भयमुक्त जीवन जगावे लागत असल्याचा संताप व्यक्त करण्यात आलाय. बदलापूर या ठिकाणी घडलेल्या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी दिनांक 26 ऑगस्ट रोजी मंठा तालुक्यातील तळणी बसस्थानकावर किशोर मदनराव खंदारे यांच्या नेतृत्वात जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी प्रत्येक महाविद्यालय, विद्यालय, शाळा आदी ठिकाणी शासनाद्वारे दरवर्षी शैक्षणिक सत्रात 2 वेळा मुलींना अत्याचाराविषयी जागरूक करण्यासाठी समुपदेशन करण्यात यावे. मानव विकासच्या बससेवा ही शाळा सुटण्या अगोदरच बसस्टँडवर हजर राहणे आवश्यक आहे. राज्यातील सर्व बसस्टँड परिसरात पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात यावी. तसेच ज्या संस्था, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी मुलींवर, महिलांवर तसेच विद्यार्थिनींवर अन्याय, अत्याचार, छेडछाड झाली त्या संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करून या शाळेवर प्रशासक नेमण्यात यावे. ज्या नराधमाने असे गैर, अमानवी, अनैसर्गिक कृत्य केले आहे त्यास माफी न देता डायरेक्ट भर चौकात फाशी देण्यात यावी. सन 2019 ते जून 2024 या काळात राज्यात 18 वर्षाखालील 20,136 मुलींवर बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. राज्य शासन या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. यावेळी किशोर मदनराव खंदारे यांच्या मित्रमंडळातील कार्यकर्त्यांनी विविध बॅनर हाती घेत निषेध व्यक्त केला. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.